शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. आज नाथषष्ठी म्हणजेच आमच्या शांती ब्रम्ह एकनाथ महाराज यांचा समाधी उत्सव आज आहे. त्यानिमित्ताने नाथबाबांच्या जीवनावरती थोडासा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. अगदी 2-4 ओळीमध्ये नाथबाबांचं थोडंसं जीवन सांगण्याचा मी प्रयत्न करेल, कारण साधू संतांचं जीवन चरित्र हे अगदी आपल्याला कळण्याच्या बाहेरचं आहे. कारण त्यांचं जीवन चरित्र अतिशय अमूल्य आहे, दिव्य आहे आणि भव्य आहे. ते सांगण्याची पात्रता कुणाचीच नाही. कशामुळे? संत हे कोण आहेत? तर देवतेची संत, संत तेची देव, नाही का? निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत हे वेगळे नाहीत. म्हणून शांती ब्रम्ह एकनाथ महाराज आज यांचा समाधी उत्सव आहे. त्या निमित्ताने थोडंसं त्यांच्यावर बोलण्याचा प्रयत्न करते. पैठणमध्ये 1533 मध्ये नाथबाबांचा जन्म झाला. वडिलांचे नाव सूर्यनारायण महाराज आणि आईचे नाव रुक्मिणी माता. लहानपणीच आई वडील वारले. आजी आजोबांनी नाथांचा सांभाळ केला. लहानसं बाळ अगदी, पण भगवंताला जाणण्याची प्रेरणा अंतर्मनामध्ये निर्माण झाली आणि भगवंताची भेट कोण घडवून देईल त्यासाठी अंतर्मनामध्येच शोध सुरू झाला. आणि तो शोध कुठे जाऊन पोहोचला? देवगिरी किल्ल्यावरती. तिथे सद्गुरू भेटले जनार्दन महाराज. शूलीभंजन पर्वतावर त्यांनी तपश्चर्या केली, भगवंताचं दर्शन झालं आणि मग समाधान झालं, नाही का? जीवनाची साफल्यता जर कशात असेल तर भगवंताचं भजन करून करून भगवंताला आपलंसं करण्यात आहे. आणि तेच नाथबाबांच्या जीवनामध्ये झालं. पण भरपूर संघर्ष पुढे करावा लागला. अगदी लहानपणापासूनच त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष होता. पण संघर्षाला कोण सामोरं जाऊ शकतं? ज्याच्यामध्ये शक्ती आहे तोच. मग हे नाथ महाराज साक्षात कोण होते? तर भगवंताचा अवतार होते. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, नाही का? भानुदास महाराजांच्या कुळामध्ये साक्षात भगवंताचा अवतार, अनंत कोटी ब्रह्मांड नायक जो ईश्वर आहे त्याचाच अवतार म्हणजेच आमचे नाथबाबा, नाही का? नाथबाबांनी अस्पृश्यता, नाही का, जातीवाद या सगळ्या अनेक गोष्टी ज्या आहेत ना त्या मुळापासून उखडून टाकल्या. जातीवाद कधीच त्यांनी केला नाही. पण आज जाती धर्मामध्ये आपल्या भारतामध्ये तर अनेक जाती आहेत, पण आपापसामध्ये जरी प्रेम दिसत असेल तरी सुद्धा अनेक प्रकारचे मतभेद आहेत.
आपल्या समाजामध्ये वावरताना हे सगळं काही आपल्या लक्षात येतं, किती जातीवाद सुरू आहे, जातीपातीवरून भांडणं वगैरे या सगळ्या गोष्टी नाथबाबांनी तेव्हाच बंद केल्या होत्या, पण त्या आजही सुरू आहेत. का? साधू संतांचं जे जीवन चरित्र आहे ते आम्ही पाहत नाही आणि पाहिलं तरी सुद्धा ते फक्त कामापुरतं. पण अगदी त्यांचा सखोल अभ्यास जर केला तर लक्षात येईल की नाथबाबांनी पाहना, जेव्हा काशीवरून कावड आणली, एक गाढव दिसलं त्यांना, नाही का, तहानलेलं गाढव, भुकेलेलं गाढव. नाथांनी ती काशीवरून आणलेली जी कावड होती, जे तीर्थ होतं, ते गाढवाला पाजलं. म्हणजेच आमच्या नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला. पण आज आम्ही रस्त्यावर एखादा भुकेने तडफडतोय, पाण्याशिवाय एखादा तडफडतोय किंवा एखाद्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे, अपघात झालेला आहे, त्याला पाणी हवंय, तर आम्ही काय करतो, त्याची फोटो काढतो, त्याचे व्हिडिओ काढतो. म्हणजे आज समाज पुढे चाललाय बघा. तर नाथबाबा सांगतात की बाबांनो, करुणा करा, दया करा, नाही का. सगळेजण भगवंताचीच लेकरं आहेत, नाही का. ज्यावेळी अस्पृश्य समाजातलं एक बाळ वाळवंटामध्ये त्यांना खेळताना दिसलं, नाथबाबा स्नान करून येत होते आणि ते बाळ दिसलं. अगदी ऊन तापलेलं होतं, बाळाच्या अंगावरती कपडे नव्हते, नाथबाबांनी स्नान केलेलं होतं, सोहळ्यामध्ये पूजा करायची होती, पण ते बाळ दिसलं आणि नाथांचं हृदय गहिवरलं. अरे कुणाचं आहे हे बाळ? नाथबाबांनी त्याला उचललं आणि आपल्या कडेवरती घेतलं आणि ज्याचं होतं ना त्याच्या घरी ते बाळ नेऊन दिलं. का? सोहळ्यामध्ये पूजा करायची होती तरी सुद्धा आमच्या नाथ महाराजांनी जातीवाद केला नाही. कारण सर्वा घटी राम देहा देही एक, नाही का, याची प्रचिती त्यांना आलेली होती. अरे सर्व घटामध्ये आणि सर्व शरीरामध्ये एकच आत्मा राहतो, तोच म्हणजे आत्मा राम, नाही का. आणि आत्मा हाच राम आहे याची प्रचिती त्यांना अभ्यास करून आलेली होती, नाही का. पण ही प्रचिती आम्हाला केव्हा येईल, तर साधू संतांचं वाङ्मय जेव्हा आम्ही श्रवण करू, पठण करू, त्याचं मनन करू, तेव्हा हे आम्हाला समजेल. तसं वरवरून समजणार नाही मायबाप. पुढे किती त्रास द्यायचा साधू संतांना, सगळ्याच साधू संतांना समाजातील लोकांनी त्रास दिला, पण साधू संतांनी ते काहीच कशाचीच गणना केली नाही. तो त्रास त्यांनी सहन केला आणि हे आपल्याला त्रास देत नसून स्वतः भगवंताला त्रास देतात असं त्यांनी मानलं. पहा, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. नाथबाबा सकाळी सकाळी स्नान करून येत होते, गोदावरी मातेचं पूजा करायला जाणार होते आपल्या मंदिरामध्ये. तेव्हा रस्त्यामध्ये एका यवनाला सांगितलेलं होतं, त्यांच्या अंगावर काय करायचं, थुंकायचं. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, 10 वेळा नाही, 20 वेळा नाही, 100 वेळा नाही, 108 वेळा, नाही का? किती राग आला असता आपल्यासारख्याला. अरे एखाद्याची लाथ जरी लागली चुकून आपल्याला, तर तो जर माफ करा किंवा सॉरी म्हटला नाही तर आम्हाला राग येतो. पण आमचे नाथ बाबा त्यांना उगीचच नाही शांती ब्रह्म म्हटलं गेलं. त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तुझं काम तू कर, नाही का, आणि माझं काम मी करतो. इतक्या वेळा त्रास दिला त्याने, तरी सुद्धा नाथबाबा पुन्हा जायचे आणि स्नान करून परत यायचे. असं 108 वेळा झालं आणि शेवटी तोच जो त्रास देणारा होता तो चरणावरती पडला आणि सांगितलं, नाथ महाराज मला माफ करा, कुणाच्या तरी सांगण्यावरून मी हे सगळं काही करत होतो. तेव्हा नाथबाबांनी वाईट वाटून घेतलं नाही. ते म्हटले, अरे वेड्या, तुझ्यामुळे आज मला गोदावरी मातेचं 108 वेळा स्नान झालं, नाही का. 108 वेळा स्नान करायला मला 108 दिवस लागले असते, पण तुझ्या कृपेमुळे हे शक्य झालं, नाही का. याला म्हणतात संतांचे विचार. संतांचे विचार कसे आहेत आणि आमचे विचार कसे आहेत, जर साम्यता करायची ठरवलं तर जमीन आसमानचं अंतर पडतं मायबाप. म्हणून या साधू संतांकडून आम्ही काय घ्यायचं, तर एकच गोष्ट घ्यायची, त्यांच्याकडे हजार पटीने भगवंताविषयीचा भाव होता, नाही का, या समाजाविषयीचा भाव होता. हे विश्वची माझे घर, नाही का, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिमे दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. मुंगीपासून ते ब्रह्मापर्यंत त्यांना प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम दिसला, भगवंत दिसला. हाच भगवंत तुम्हा मला सुद्धा दिसला पाहिजे. त्यासाठी साधू संतांचे जे विचार आहेत ते आमच्या जीवनामध्ये उतरवण्याची आज गरज आहे, नाही का, आचरणामध्ये आणण्याची गरज आहे. नाथबाबा एका घरी श्राद्धाचं जेवण जेवायला गेले, तर स्वतःच्या मुलाला राग आला, हरिपंडिताला, नाही का. पण नाथबाबांचा अधिकार नंतर त्यांनाही समजला. एवढंच नाही, नाथबाबांना किती त्रास दिला लोकांनी. सकाळी सकाळी एके दिवशी आमचे नाथबाबा पूजा घरामध्ये देवपूजा करत होते आणि एक मूर्ख व्यक्ती आला, नाही का. कशासाठी आला होता? नाथबाबांना राग येत नाही याचा काही लोकांना राग येत होता पैठणच्या, नाही का. नाथबाबांना राग का येत नाही याचा काही लोकांना राग येत होता आणि नाथ महाराजांना राग आणण्यासाठी त्यांची पूजा सुरू असताना एक व्यक्ती जोड्या सकट गेला आणि त्यांच्या पूजा घरामध्ये जाऊन बसला.
नाथ महाराज म्हटले, बाबा माझी पूजा संपन्न होऊ दे, नाही का, पूजा झाल्यानंतर मी जेवण करणारच आहे, आला आहेस ना मग आता जेवण करूनच जा, नाही का. राग तर आलाच नाही, पण जो जोड्या सकट आलेला होता पूजा घरामध्ये त्यालाच कसं तरी झालं, नाही का. नाथबाबांच्या चरणावरती लोळणी घेतली. दुसरा एक व्यक्ती सकाळी सकाळी आमच्या मातासाहेब वाढत होत्या, नाही का, नाथबाबांची ज्या पत्नी होत्या गिरिजा माता वाढत होत्या आणि त्यावेळी एक व्यक्ती आला. कशासाठी? फक्त नाथबाबांना राग आणण्यासाठी. आणि आल्यानंतर काय केलं त्याने, आमच्या गिरिजा मातेच्या पाठीवर जाऊन बसला डायरेक्ट. आता किती राग आला पाहिजे आपल्या पत्नीला एखाद्याने जर स्पर्श केला तर किती राग येतो लोकांना आजच्या समाजातल्या, आणि संशयिताचं तर नावच काढू नका. मग नाथबाबा म्हटले, अगं तो माणूस आलाय तुझ्याकडे, नाही का, हे आपलं लेकरूच आहे बरं का, जसं हरिपंडिताला घेतस ना कडेवरती पाठीवरती, तसंच याला खाली पडू देऊ नकोस. त्यावेळी मातासाहेब म्हटल्या, आईसाहेब म्हटल्या, अहो पतिदेव तुम्ही काही काळजी करू नका, हरिपंडिताला पाठीवर घेऊन वाढण्याची सवय आहे की मला, नाही का, नाही पडू देणार यांना, नाही का. नाही आला राग. किती किती प्रयत्न केले लोकांनी, पण आमच्या नाथ महाराजांना राग मात्र आला नाही. कितीतरी उदाहरणं सांगता येतील मायबाप, आणि किती उदाहरणं सांगायचे या साधू संतांच्या जीवनातले, कितीही सांगितलं तरी कमीच आहे, नाही का. आता या उदाहरणावरून एखाद्याच्या संशयित व्यक्तीने, नाही का, आपल्या पत्नीला जर स्पर्श केला एखाद्याच्या पत्नीला, तर त्याला किती राग येतो. आज आपण पेपरला वाचतो, नाही का, काय काय घटना होतात. पत्नीला म्हणजे पत्नीला मारलं कशावरून, फक्त संशयावरून, नाही का. आता नाथबाबा सुद्धा तिथे काही म्हणू शकले असते, पण ते शांती ब्रह्म होते, नाही का. भानुदासाची कुळी महाविष्णूचा अवतार असा म्हणून साधू संतांनी ज्यांचा गौरव केलेला आहे, नाथबाबांनी अनेक प्रकारचे आपल्या लेखनातून वारकरी संप्रदायाचं जे साहित्य आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं कार्य, महत्त्वाचं योगदान या वारकरी संप्रदायाला दिलेलं आहे. जेव्हा नाथ महाराज <clears throat> एके दिवशी असेच रात्रीचे निद्रेमध्ये होते, माऊली स्वप्नामध्ये आले आणि सांगितलं, नाथा अरे अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला लागली आहे, तेवढी तुम्ही काढा, इकडे ये आळंदीला, नाही का, त्रास होतोय मला, नाही का. आणि मग नाथ महाराज गेले, नाही का.
नंदी उठवला. आपल्याला सगळी माहिती माहीतच आहे, त्यामुळे अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आणि साक्षात पांडुरंगाचा अवतार असणारे ज्ञानेश्वर माऊली यांचं दर्शन नाथ महाराजांनी माऊली गेल्यानंतर बऱ्याच वर्षांनी घेतलं. मुळी बाजूला केली, हे फक्त निमित्त होतं. आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर जी समाधी समोर समाधीमध्ये जी ज्ञानेश्वरी ठेवलेली होती ती अगोदरच शुद्ध होती. पण माऊलींनी सांगितलं, नाथा ही ज्ञानेश्वरी आहे नाही का, लोकांपर्यंत समाजापर्यंत यामधलं ज्ञान पोहोचलं पाहिजे, यासाठी तुम्ही काय करा, याच्या काही प्रती छापा, याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी काढा. आणि मग आमच्या नाथबाबांनी दर्शन घेतलं माऊलींचं आणि जी ज्ञानेश्वरी आहे ती प्रतिशुद्ध केली. ती अगोदरच शुद्ध होती, पण नाथ महाराजांनी त्याच्यावरती अनेक प्रकारच्या त्या प्रती छापल्या आणि सर्व तळागाळातल्या लोकांसाठी ही ज्ञानेश्वरी अगदी सहज उपलब्ध करून दिली. त्यानंतर भावार्थ रामायण लिहिलं, त्यानंतर एकनाथी भागवत लिहिलं नाही का, भागवताच्या एकादश स्कंदावर टीका लिहिली. त्यानंतर रुक्मिणी स्वयंवर हे सुद्धा नाथांचं प्रसिद्धच आहे. त्यानंतर हरिपाठ लिहिला नाही का, अनेक ग्रंथ नाथांनी लिहिले. आणि जो भारुडाचा प्रकार आहे, साध्या सोप्या भाषेतून अगदी गूढ तत्वज्ञान नाथ महाराजांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे नाही का. या भारुड प्रकारातून तर अगदी सहजपणे सामान्य व्यक्तीला सुद्धा समजेल परमार्थ अशा पद्धतीने नाथांनी लिखाण केलेलं आहे नाही का. काय होतं त्यांच्या अंतकरणामध्ये, अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला भगवंतापर्यंत जाता यावं एवढीच अंतकरणामध्ये तळमळ होती नाही का. आणि या साधू संतांचे आमच्यावर किती उपकार आहेत, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती नाही का. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. या साधू संतांच्या चरणावर आम्ही आमचा जीव जरी उगाळून ठेवला तरी सुद्धा तो कमीच आहे. म्हणून हे संत कोण आहेत तर साक्षात भगवंत आहेत. म्हणून नाथबाबांच्या चरणावरती साष्टांग नमस्कार करते. जनार्दन माऊली जनार्दन एकनाथ असा नाथांचा गजर करूया आणि इथेच थांबते. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.